मुंबईतल्या कांदिवलीमधील दोस्ती ओरो sixty seven cooperative housing सोसायटीने गणेशोत्सवासाठी अनोखी संकल्पना मांडली आहे. यंदाची खास संकल्पना मांडली आहे ती निलेश आंबोडकर यांनी. त्यांनी दोस्ती टीमच्या सहकार्यानं वाचनालयाचं महत्त्व मुलांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केलाय. या सजावटीत गणपती बाप्पा चौसष्ट कला आणि विद्येचे अधिपती म्हणून ग्रंथरूपी पुस्तकांवर विराजमान आहेत आणि वाचन करताना दिसतात. मोबाईल, लॅपटॉप, टीव्हीपासून दूर राहून पुस्तक वाचनाची आवड निर्माण व्हावी हा उद्देश आहे. सजावटीत विशेष आकर्षण म्हणजे भगवद्गीता. त्यावर हात ठेवल्यावर ऑडिओद्वारे संकल्प वाचन सुरू होतं आणि लाईट्स चमकू लागतात. हे ऑटोमेशन विनोद मांडवकर यांनी केलंय.
मोबाईल, टीव्ही, लॅपटॉपपासून दूर राहून मुलांनी पुस्तक वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी आमचा हा संदेश जनमानसात पोचावा ही आमची छोटीशी संकल्पना. विशेष आकर्षण म्हणजे आम्ही भगवद्गीता ठेवलेली. त्या भगवद्गीतेवर जर मुलाने हात ठेवला तर एक ऑटोमेशन, एक आवाज त्यातून येतो आणि लाईट्स ब्लिंक होतात. हे एक मुख्य आकर्षण आमच्या या थीमचं होतं. आणि वाचनालय हे आम्ही वास्तविक वाचनालय कसं असतं आणि मुलांनी ते जाऊन तिथे बघावं अशी संकल्पना आम्ही मांडली. त्यासाठी आम्ही एक वास्तव एक वाचनालय तयार केलेलं आणि खूप छान प्रकारे मुलांनी त्याचा आनंद घेतला.